विधानसभा निवडणुकीत अतिशय दारुण पराभव झाल्यानंतर Uddhav Thackeray यांच्या शिवसेना पक्षाचा निवडणुकीनंतर पहिला मेळावा मुंबईमधील अंधेरी भागात पार पडला आणि याला निमित्त होतं श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पहिलाच मेळावा संपन्न झाला आणि या मेळाव्याच्या दरम्यान कोणालाही कल्पना येणार नाही अशी एक गोष्ट घडली आणि याच गोष्टीची राजकीय वर्तुळात चर्चा देखील सुरू झाली. नेमकी कोणती गोष्ट घडली हे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुंबईतील अंधेरीमधील शिवसेनेच्या मेळाव्यातील उद्धव ठाकरेंच्या भाषणाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर आता पराभवाच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray हे नेमकं काय बोलणार याची उत्सुकता ही सगळ्यांनाच लागलेली होती. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत देखील आता Uddhav Thackeray स्वबळाचा नारा देणार का किंवा त्याविषयी काय बोलणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं होतं. मुंबई महानगरपालिकेवरील आपली सत्ता अबाधित ठेवणं हेच आता ठाकरेंच्या राजकीय भविष्यातील राजकारणासाठी महत्त्वाचं ठरणारी गोष्ट आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे अंधेरीत दाखल झाले तेव्हा मेळाव्याच्या ठिकाणी शिवसैनिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. या कार्यक्रमात बाळासाहेब ठाकरे यांचा जीवनपट देखील दाखवला गेला. त्यानंतर ठाकरे यांच्या पक्षातील मोठ्या नेत्यांची भाषणं देखील झाली, पण सर्व लक्ष Uddhav Thackeray यांच्या भाषणाकडे लागलेलं होतं. आणि हे सगळं घडण्या अगोदर सभेच्या स्टेजवर एक पोवाडा देखील सादर करण्यात आला. हाच पोवाडा शिवसैनिकांच्या चर्चेचा विषय ठरला, कारण या पोवाड्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांचं नाव आल्याने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आणि शिवसैनिकांमध्ये हा पोवाडा एक चर्चेचा विषय देखील ठरला. शिवसेनेच्या मेळाव्यात पक्षाच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाचं वर्णन करणारा पोवाडा सुरू असताना आणि त्यात राज ठाकरेंचा उल्लेख झाला आणि विशेष बाब म्हणजे Raj Thackeray यांचं नाव Uddhav Thackeray यांच्या सोबतीनं म्हणजेच एकत्र घेण्यात आलं आणि या पोवाड्यातील ते वाक्य असं होतं की युतीला सत्तेवर घेऊन आला राज उद्धव होत्या साथीला, सिंहाचा वाटा उचलला जी र जी र जी.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेळाव्यात राज ठाकरेंचा उल्लेख झाल्याने उपस्थितांना मोठा धक्का बसलेला आहे. विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंच्या पक्षाचे दारुण पराभव झाला. दोन्ही पक्षांना हार मानावी लागली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे केवळ 20 उमेदवार निवडून आले, पण राज यांच्या मनसेला विधानसभेत एकही जागा मिळालेली नाही. त्यामुळे ठाकरे ब्रँड जो होता तो एकंदरीत संकटात सापडलेला आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चर्चा काही दिवसांपूर्वी सुरू पण झाली होती, पण आता उद्धव ठाकरेंच्या सभेत राज उद्धव या दोन बंधूंच्या कौतुकाचा पोवाडा वाजल्यानं राजकीय वर्तुळात देखील आश्चर्य व्यक्त केलं जात आहे आणि ही भविष्यात दोन्ही बंधू एकत्र येण्याची नांदी म्हणायची का, असाही सवाल आता उपस्थित केला जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.